मित्रांनो, आजच्या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी हरण्या आज अं, शेट आहेत आपल्यासोबत. शेट, आज दोन नंबर झाला एवढ्या मोठ्या मैदानात. आज मग तसं म्हणायला गेलं ना तर अं, सगळी टॉपची बैल होती आणि असल्या मैदानात दोन नंबर म्हणजे भरपूर मोठी गोष्ट झाली.
नाही, आजचा जो मैदान झाला तो चांगला पारदर्शक पण झाला. गाड्या पण भरपूर होत्या. काही गाड्या तिकडं म, बारामतीला जाणाऱ्या होत्या, त्याही या मैदानावरती आल्या. आणि सगळ्यात जास्त म्हणजे असं की टॉपच्या बैलांचा बोलाचा विषय लागला लांबचा, पण अं, जे आज सरांच्या गाडीने जो एक नंबर केला, तर पहिले मी सरांना श्रद्धांजली वाहेन आणि त्यांना म्हणजे त्या सर्जाला आणि बब्या कुठेशीन तरी एक भरपूर दिवसापासून तो आज टॉपचा बैल म्हणजे ज्या खेळात गेला तिथं बब्याची चर्चा होणारी, तो पण कुठेशीन तरी थोडासा बॅक फुटला येऊन राहिला होता, तो आज कमबॅक झाला. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. दोन्ही बैलांना नंदींना शुभेच्छा देतो. आणि मी कुमट्याच्या मैदानात बोललेलाच होतो की कुठं वेळ आली तर मी अं, गाडी काढणार नाही, पण आजच्या गाड्या अशा होत्या आणि पिस्टन जोडीला असल्यामुळे त्या पलवण्या पण होत्या. पण अं, मला दोन नंबर झाल्याचा जास्त आनंद झाला आणि सर्जानी एक नंबर केल्याचा तर माझ्या हरण्यापासून तो जास्त झाला. कारण मी आज एकदम माझ्या मनाच्या अंतःकरणातून बोलतो, कारण ही गाडी आज पळण्याच्या आधीच मी ही कुमट्याच्या मैदानात तुम्हाला वाईट दिली होती आणि ती आज कुठेतरी भगवंतानी ती साक्षी ठेवून अं, सिद्ध करून दाखवली.
मित्रांनो, हे शेठ आहेत ना, त्यांच्या मनाचं मोठेपण आहे. त्यांच्या स्वतःच्या बैलाचा दोन नंबर झाला तरी ते एवढे खुश आहेत की आज सर्जाचा आणि बब्याचा एक नंबर झाला, म्हणजे अं, मनाचा मोठेपणा किती आहे बघा. कारण अं, कुठलाही मालक असू दे, त्याला वाटतं आपल्या बैलाने एक नंबर करावा आणि बाकीचं म्हणजे दुसऱ्या बैलाने काही नाव ठेवत नाही कोण, पण कधीही कोणत्याही मालकाला वाटतं की आपल्या बैलाने एकच नंबर करावा, पण दुसऱ्याच्या बैलात आपला आनंद मानणं म्हणजे आजकाल भरपूर अशी माणसं ना कमी बघायला भेटतात. शेठ, काय हो सांग चला, आज तुम्ही ज्या माझ्या मागच्या बाईटमध्ये पण बोलेला की सरांचं आहे ना ही स्वप्न सर्जा पूर्ण करेल लवकरच, एक नंबर करेल, आणि त्यांना आज करून दाखवलं.
तो केला आणि करून दाखवला. पण आज मी बोलतो की सर असताना कुठेशीन तरी तो एवढा पलत नव्हता, तो आज अ, सर नसताना त्यांच्या नावासाठी आज एकदम धमकमध्ये पलातो. म्हणजे कुठेशीन तरी त्या मुख्य अ, जनावराला, त्या नंदीला कुठेशीन तरी एक वरदान आहे आणि तो वरदान आज सक्सेस ठरला असं मी बोलू शकतो. जसं मी माझ्या हरण्याला माझ्या साहिलच्या नावाने पलातो आणि हरणे त्याच नावासाठी कुठेशीन तरी ताकदीने पलातो, हे मलाही कुठेशीन तरी थोडासा सिद्ध झालेला आहे की हरण्या हा साहिलच्या नावासाठी पलातो. तसा आज मी बोलू शकेन की सर्जा हा सरांच्या नावाने, कारण या गतीला मी उलटा सर्जाला कधी बघितला नव्हता. ती गती आता सर ऑफ झाल्यापासून तो लावू राहिले, म्हणजे कुठेशीन तरी एक लय मोठा कमबॅक करणार आहे.
शेट, अं, मला वाटतं मुख्य प्राण्यांना पण अं, वाचा नसती, पण त्यांना सगळं कळत असतं की आपल्या मालकाच्या मनात काय किंवा आपण काय केलं पाहिजे, एवढा आपला मालक आपल्यासाठी झटतोय किंवा काय करतोय. आज सर आपल्या सोबत नाहीत, पण सर्जा त्यांचं नाव हे ना कायम पब्लिकमध्ये ठेवतोय आणि चर्चेत ठेवतोय.
हो, ठेवणार ना. आणि तर ती एक मी भरपूर वेळा बघितलेलं आहे, भरपूर वेळा लोकांच्या पण मी बघितलेलं आहे की कोणता काल जर येणार असेल तर त्यावेळेस ते त्याला मुख्य जनावराला कळतं, पण आपण काय केलेलं असतं, त्याला बांधलेलं असतं किंवा कुठेशीन तरी म्हणजे कोणताही झाला, कुत्रा झाला, मांजर झाला, घोडा झाला, आपण कुठेशीन तरी त्यांना बंदिस्त केलेलं असतं. मुलं त्याच्यामुळं ते तर काल त्यांना समोर दिसतो का मालकावरती कोणता तरी मोठा घात आघात होणार आहे, पण ते बोलू शकत नसल्यामुळं ते या नाही. पण नंतर तुम्ही कधीही बघा की ते जो मालक त्याच्यावरती प्रेम करणार असेल ना, तर त्याच्या डोळ्यांकडे जाऊन तुम्ही फक्त अशी बघा तर तो तुम्हाला दोन ठेमला रडताना तरी तो दिसेल. आणि त्याच पद्धतीत सर्जाही रडत होता आणि नानांनी पण सांगितलं की गाडी आली तर बैल एकदम हे करत होता, म्हणजे त्यांची थार. आता मी त्या दिवशी बाईटमध्ये बघितली, हे श- सत्य आहे. कुठेशीन तरी मुख्य जनावराला अं, शंभर टक्के कळते ते.
आता शेट अं, सर्जा बाब्यासोबत तर पळाला, पण अं, लोकांची इच्छा काय माहित आहे का, जी इच्छा अमरापुरात ना राहिलेली अं, आपल्या हरण्यासोबत सर्जा आणि हरण्याची गाडी पळायची, कारण त्या गाडीला पण भरपूर स्पीड लागतं, तर ती कधी पूर्ण करचाल?
बघा, मी तर कोणाला सहसा जल्दी फोन करत नाही अं, पैऱ्यासाठी, कारण आपण निस्वार्थी आहे. आपण कोणाची वायदी जर घेत नाही, वायदी देत नाही, तर आपण उद्या एखाद्याला आपण फोन लावला तर ते कुठेशीन तरी गलत होईल का, आणि त्यांनी जर एखादा शब्द आपल्याला जर टाकला की मला वायदी पाहिजे, तर आपण कुठेशीन तरी कोणत्या हिशोबाने त्याच्याशी चर्चा करता येईल. त्याच्यामुळे मी कोणाला फोन करत नाही. पण नानाचा ज्या दिवशी फोन येईल किंवा मला असं वाटेल की कुठेशीन तरी आज सरांच्या एक आठवणीची वापस उजाला जर कुठेतरी देण्याची गरज पडली तर मी हरण्या आणि सर्जा अं, ही गाडी पलवेन. कारण अमरापूरला ज्या वेळेस गाडी पलाला सेमीला गेली होती त्यावेळेस नाना आपल्या अं, सरांची मी खुशी बघितलेली होती आणि ती खुशी त्यांची पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन मी, कुठल्या तरी एखाद्या मैदानाला करेन ती.
म्हणजे मित्रांनो, जी सगळ्यांची इच्छा आहे ना ही गाडी हरण्याची आणि सर्जाची एकत्र यावी, ती शेट अं, पूर्ण करणार आहेत आणि ही गाडी एकत्र बघायला भेटेल. तर आज अं, शेट ही नियोजन ह्या पायऱ्याचं कसं लावलेलं आहे?
नाही, नियोजन अं, सोमा आपला अं, पेडगावचे जगदाले आणि बंडू नाना वाड्याची. आता ते दोघे तर अं, तुम्ही बघतच असाल की जिथं हरण्याचं नाव पुकारला, जिथं माझं नाव पुकारला, तिथे शिंते त्या दोघांचंही नाव आहे. तर जेवढा माझा हे आहे तेवढा त्यांची मेहनत आहे आणि त्या मेहनतीने त्यांनी केलेला पायरा कुठेतरी वाया जाणार नाही, कारण पिस्टनला आपण पण पलताना बघतो आणि भरपूर दिवसापासूनच त्यांची पण इच्छा होती पिस्टनची की हरण्यानं पिस्टन पलावा, आणि ती गाडी आज पलवली आणि छानपैकी पळाली गाडी.
शेठ, अं, तुमच्या बोलण्यातून एवढं जाणवतंय ना की तुम्ही लोकांना कधी नाराज करत नाही किंवा जे अं, आपला बैल पळतोय म्हणून असं कुठंतरी जास्त ही बोलणं किंवा असलं कधी तुमच्यात अं, नजर येत नाही किंवा दिसून येत नाही.
नाही, मग आता ह्यो खेळ आहे, या खेळात कधी आपण पैऱ्या वाचून जर कमी पडलो तर तिथं आपली गाडी मार खाणार आहे. आपली गाडी का मार खातो, कशामुळे? आणि चांगल्यापैकी एखादा समोरची चांगली टॉपची बैल त्यांची लोकांची पळणारी आहे. जर त्यांचीच गाडी चांगली टॉपची गाडी जर एकत्र आली ना, ती पळाली तर ती आपल्याला पण मारू शकते. त्याच्यामुळे आपण अं, हवेत जाण्यासारखं काय नाही, काय ह्यो एक दिवसाचा खेळ नाही का वर्षातून एकदा खेळला ना हवे हवेत राहा. हवेत राहणारा माणूस जास्त काळ टिकत नाही. म्हणून तर मी बोललो ना की मी काही वर्षापूर्वीपासून सेवागिरी महाराजची यात्रा अ, ही बैलगाडी शर्यत बघण्यासाठी यायचो. पण माझे मित्र जे आहेत बंडू शेठ म्हात्रे बागशाला मैदान, त्यांचा एक कॅशेट पलाचा राजा म्हणून, त्यांच्यापासून मला कुठेशीन तरी ये लागला. त्याच्यानंतर ज्या वेळेस मी बोललो की म- माझे सासरे बुवा नानक पावशे काटे मानवली कल्याण, ती ए, या घोडाबैलाची शौकीन असल्यामुळे मला नाशिक न झालं झालं. आणि त्याच्यानंतर मी जी बैलं घेतली ती माझ्या नशिबाने चांगल्यापैकी पळाली. माझा बाल्या म्हणून पळाला, तो शिरस्वस्तीतच आपल्या याच्यात होता, अं, दीपक डायव्हर जवळ. आणि हेच अं, संजय खटावचे हे सर्व मंडळी, पुसेगावचा आप्पा भोसले झाले, सर्वच अं, मेडिकलवाले अण्णा झाले, हे नियोजन करत असत. आणि तो पलाचा त्याच्यानंतर भेवशा आणि एक वैभव गोलेजवळ चॉकलेट पला तो तो आज पण फायनलला असतो, तुम्ही त्याला मैदानात बघितलेला असेल. आणि त्याच धर्तीवर आज माझा हरण्या पलो राहिले. तर त्याच्यामुळे कुठे तरी आपण एक नी नीती मर्यादात असल्यामुळे हे अशी चांगली चांगली नंदी आपल्याशी घडले.
शेठ, तुमचा तो जुन्यातला पण एक अं, बैल मला वाटते जो त्याचा फोटो व्हायरल आहे सगळीकडं, शिरसवडीचा बांड आणि तो सगळ्या बॅनरवर तो फोटो असतो, तो पण आपलाच बैल होता.
हो, बाल्या म्हणून तोच बैल माझा इथं शिन शिरसवडीच्या आपल्या अ, दे शिरसवस्तीत दीपक डायव्हर जवळ असायचा. आणि चांगल्यापैकी तो आणि त्या टायमाला पंढरी फडक्यांचा बैजा म्हणून ही गाडी आखी चांगली नामचीन पलाची. त्याच्यानंतर देवा झाला औरंगाबादचा, त्याच्या जोडीला चांगले चांगले दोन हजार चौदाची एक नंबर दोन नंबर वाडकीला त्यांनी केलेले आहेत मोठ्या मोठ्या रक्कम. आज पण माझ्याजवळ त्या ढाल आहेत आणि त्या बक्षीस आहेत, मी सांभाळून ठेवले त्याची आठवण म्हणून चांगल्यापैकी. आणि आज तर तो जगप्रसिद्ध फोटो आहे तो शिरसवडीचा बांडा आणि माझा बाल्या.
तर मित्रांनो, शेठ आहेत ना, त्यांचा म्हणजे पहिली पण बैल टॉपला झालेले आहेत आणि हा जुना नाद आहे, त्यामुळं हा नाद ना त्यांच्या रक्तात आहे, त्यामुळे अजून नाद आहे आणि मला वाटते शेठ कायम राहणार.
हो, नीती मर्यादा जर ठेवली तर अ, हा नान चांगल्यापैकी राहील आणि हा एक कुठेशीन तरी अ, चांगल्यापैकी खेळ हा दर्जा घेऊनच आपण खेळला पाहिजे आणि त्याच पद्धतीत मी खेळतो.
तर शेठ असंच हरण्या ना तुम्हाला मोठ्या मोठ्या मैदानात यश प्राप्त करून देईल किंवा तुमचं असंच नाव चर्चेत ठेवल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
Thank you.